गेल्या 4 वर्षात सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासक होता आणि या प्रशासकाच्या हाती असणारा कारभार, त्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या हाती असणारा कारभार, काय फरक जाणवला का?
यात प्रचंड फरक आहे. जोपर्यंत लोकप्रतिनिधी नगरपालिकेत नाही किंवा कोणत्याही ठिकाणी लोकप्रतिनिधी नाही तोपर्यंत हे जे अधिकारी आहेत हे बिलकुल काम करत नाही. त्यांना प्रत्येक वेळी जाणीव करून द्यावी लागते. आम्ही बऱ्याच 2-3 तक्रारी पण दिल्या होत्या, त्यांनी ते फक्त ॲक्शन घेतल्यागत केलं. सासवडचे रस्ते, सासवडची पाण्याची व्यवस्था, वीज व्यवस्था, रोज पाण्याची टाकी भरत आहे, 1 तासाने सुटेल पाणी, परत 1 तासाने सुटेल, हे चांगलं प्रशासन नाही आहे. त्याच्यामुळे डॉक्टर कैलास चव्हाण जे मुख्याधिकारी आहे यांनी ह्या कालावधीमध्ये जे काम करणं अपेक्षित होतं तेवढ्या वेगानं ते काम केलेलं नाही. 10-10 वेळा सांगावं लागत होतं. ही गोष्ट सत्य आहे. लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे आणि निवडणुका वेळेवर होणं गरजेचं आहे. याला कोणतेही सबब सांगू नये, न्यायालयाने सांगू नये आणि प्रशासनाने सांगू नये.
मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क करणं, त्या तुलनेने नगरसेवक किंवा नगराध्यक्षाशी संपर्क करणं, यामध्ये सहज संपर्क कोणाशी होईल?
नगरसेवकाशी सरळ आहे. नगरसेवक आपल्या वॉर्डमधला असतो, आपल्या समस्या आपण सांगू शकतो आणि ते लगेच सीओला सांगू शकतात किंवा नगराध्यक्षाच्या कानावर घालू शकतात. पण शिओनला भेटायचं म्हणजे त्यांची तिथं आधी परमनंट घ्या, शिपाई बाहेर थांबणार, बसून राहा, जरा वेटिंग करा, मग आज जा, आणि मग ते म्हणणार काय काम पाहू, तुमची नोंद घेतलेली आहे, इन्वर्ट करा पत्र. तसं नगरसेवकाकडे आपण हक्काने बोलू शकतो की हे काम झालं पाहिजे आणि त्यावर लगेच ॲक्शन होते.
मध्यंतरी एक ट्रेंड चर्चेमध्ये होता की प्रशासकाच्यामुळे सासवडचा विकास खुंटलाय आणि नोकरशाही लोकशाहीला बाधा ठरली, असा एक ट्रेंड चर्चेमध्ये होता. तुमचं या बाबतीत काय मत आहे?
नाही, मी त्या मताशी बिलकुल सहमत आहे. लोकप्रतिनिधी आवश्यकच आहे. म्हणजे प्रशासन अधिकारी काम करत नाही असं नाही, पण जे कामाला जी गती आहे, वेग आहे किंवा आपलं जे म्हणणं आहे ते मांडणं थोडंसं अवघड होतं. लोकप्रतिनिधीजवळ आपण लगेच ते म्हणणं मांडू शकतो आणि थोडी जरा गती येते कामाला. आणि हे थोडी नोकरशाहीच्या हातात गोष्ट असल्यानंतर नक्कीच काम हे मंद गतीने चालतं किंवा हम करोसे कायदा किंवा आम्ही म्हणेल त्यावेळेस काम हो, अशा पद्धतीची स्थिती असू शकते प्रत्येक ठिकाणी. जिथं जिल्हा परिषदला हाच अनुभव आला, प्रत्येक ठिकाणी अनुभव येतोय की लोकप्रतिनिधी हे असायलाच पाहिजेत आणि वेळेवर निवडणुका व्हायलाच पाहिजेत, नाहीतर जनतेची ससेउलपट होते.